मौसम है रंगीन नजारा, मस्ताना मौसम है रंगीन है नजारा, धड़कन क्या कहती है समझो ना इशारा. नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे भावांनो. हा बघा आपला कापूस दाखवतो तुम्हाला. हा भावांनो, एवढा कापूस झालाय, बघू शकता. एक मिनिट, एवढा मोठा झालाय कापूस. तुमच्या इकडं कसे आहेत तुमचे धान कमेंटमध्ये सांगा भावांनो. मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वात पहिल्यांदा सहर्ष स्वागत आहे भावांनो. आपले व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये सांगायचा भावांनो. हे आपला कापूस आहे आणि भावांनो असा सपोर्ट राहू द्या.
Love you also, thanks for support. भावांनो, शेतीविषयीच आपण व्हिडिओ बनवत असतो, तरी कमेंटमध्ये सांगत जा कसे व्हिडिओ आणि काय जर चुकी जर होत असेल तर मला सांगत जा, जेणेकरून की त्याच्यामध्ये बदल करण्याचा मी प्रयत्न करेन भावांनो. या बघा, आणि आपल्या चॅनलवर जर कोणी जर नवीन असेल तर भावांनो सबस्क्राईब करून घ्या भावांनो, सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जितकं ते तितके शेअर करा. आणि भावांनो कुठून कुठून बोलता कमेंटमध्ये सांगा. मग एवढं सांगतो, काही होऊ द्या भावांनो, काम फक्त प्रमाणिक करत करत राहायचं भावांनो. बघा भावांनो, हे एवढा सगळा कापूस आपलाच आहे. बघा कुठून कुठून बोलता भावांनो कमेंट करा. कमेंट केली की मोटिवेशन मिळतं भावांनो, कमेंट करीत जा. आता शेतामध्ये आलो भावांनो, आता अवधाराचे. आणि भावांनो तुम्हाला एक रिअॅलिटीची गोष्ट सांगतो भावांनो, आपल्या चॅनलवर स्क्रिप्टेड व्हिडिओ किंवा दुसरे कुठले व्हिडिओ नसतात भावांनो, ओरिजिनल व्हिडिओ टाकत असतो आपण आपल्या फोनमध्ये काढलेले भावांनो. म्हणून सपोर्ट राहू द्या, लाईक करत जा, कमेंट करत जा, शेअर करत जा. Thanks for support. आणि भावांनो आपल्या फोनमध्ये नेट नव्हतं म्हणून व्हिडिओ पडत नव्हते भावांनो, दुसरं काय नाही. आज फाय जी सुरू झाला आपलं, आता टेन्शन नाही भावांनो. तरी आपले व्हिडिओ कसे वाटतात भावांनो, कम व्हिडिओ खाली कमेंट करीत जा भावांनो. स्क्रिप्टेड व स्क्रिप्टेड व्हिडिओ नसतात भावांनो, ओरिजिनल व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यामध्ये काढलेले असतात भावांनो. आपलं ड्रीम फक्त एकच आहे भावांनो, टेन के सबस्क्रायबर कंप्लीट झाली की भावांनो ते कोणत्या बी एका ठिकाणावर येईन भावांनो आणि सगळ्याला भेट देणार भावांनो. सगळ्याला कोणत्या बी एका ठिकाणावर टेन के सबस्क्रायबर झाले भावांनो, कोणत्याही एका ठिकाणावर येईन भावांनो. प्रामाणिकपणे कष्ट तर चालू आहे आपलं, जेवढं होईन तेवढं भावांनो मी कामातला वेळातला वेळ देऊन भावांनो व्हिडिओ टाकीत असतो. म्हणून कमेंट करीत जा, शेअर करीत जा, लाईक करीत जा भावांनो. मी एक गरीब कुटुंबातला मुलगा आहे, तुम्हाला खोटं नाही बोलणार. जर तुम्ही जर कधी जर आलात माजलगाव तालुक्यामध्ये, पिंपळगाव या गावामध्ये राहतो मी, पिंपळगाव नाकले, भावानो, एक वेळेस अवश्य भेट द्या. मग तुमच्यासाठी नक्की येणार भावानो. शेतात जरी असलं तरी तुमच्यासाठी येणार गावामध्ये. तरी भावानो, असा सपोर्ट राहू द्या. कमेंट करीत जा, लाईक करीत जा, शेअर करीत जा. आणि तुम्ही आतापर्यंत असा सपोर्ट ठेवला भावानो, असं thank you. भावानो, तुम्हाला एक रियालिटीची गोष्ट सांगतो भावानो. तुम्हाला खरं राग जरी आला तरी सांगा कमेंटमध्ये. पण भावानो, आईवडील आईवडिलांशिवाय दुसरं कोण नाही भावानो आपल्या या जगामध्ये. सगळी मोहमाया आहे, काय नाही, काय उपयोग नाही भावानो. सगळी मोहमाया आहे. फक्त आपले आईवडीलच आपले वैयक्तिक स्वतःचे असतात, बाकी सगळी मोहमाया आहे. म्हणून भावानो, कुणाला जास्त हे करीत जाऊ नका. आज पाऊस येईन आमच्या इकडं. तुम्ही कुठून कुठून बोलता भावानो, कमेंट करा. तुमचा जिल्हा कोणता? आमचा आमचा जिल्हा बीड जिल्हा आहे भया. कवा जरी आला बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुका, माजलगाव तालुक्यातून पिंपळगाव नाकले या गावामध्ये राहतो. बीड जिल्हा. संदेश भाकंडे, thank you. भावांनो, अजून कुठून कुठून, तुमचा कोणता जिल्हा आहे भया? आणि भावांनो, शेतीविषयी मी नांदेडचा. Thank you. नांदेडला जर कधी जर आलो भावांनो पुण्यामध्ये कुठं तर नक्की येईन भावांनो. मी बीड जिल्ह्यामध्ये राहतो. आपले व्हिडिओ कसे वाटतात भावांनो, कमेंट करीत जा. कारण की मी वैयक्तिक दुसऱ्याची कॉपी करून व्हिडिओ टाकीत नाही भावांनो. मग एकच म्हणणं आहे भावांनो, दुसऱ्याचं चोरून चोरून लबाड्या करून काही उपयोग नाही भावांनो. सत्य हे कवा बाहेर येतच. म्हणून काय करायचं, हा सबस्क्रायबर वाढून काय करायचं भावांनो दुसऱ्याची व्हिडिओ टाकून? एकदा जर डिमोनिटाईज जर झालं चॅनल तर काय उपयोग आहे तुमच्या त्या सबस्क्रायबरला? म्हणून भावांनो, हिच्यावर कधी बी तुम्हाला शेवटपर्यंत भावांनो ओरिजिनल व्हिडिओ भेटणार. दुसऱ्यांचा चोरून लपून भावांनो आपल्याला व्हिडिओ टाकणं अजिबात आवडत नाही. आपले जसे आहेत तसे असू द्या, पण दुसऱ्याचे चोरून व्हिडिओ टाकायचे नाही भावांनो. आता चॅनल डिमोनिटाईज होणार आहेत. हंगे आडनाव आहे का? असतेन भया, हंगे नावाचे असतेन, काय माहीत नाही. भाई हिंदी में बात करो ना. <laughs> भाऊ बीड जिल्ह्यामध्ये असल्या जास्त हिंदी येत नाही, पण तुझ्यासाठी बोलणार भाऊ. क्या बोलो भाई, ओनली जिलिक्षू भाई बोलो, क्या बोलते हैं, कहाँ से हो? अपनी वीडियो नमस्कार भाई, मी मापसे. हॅलो ओनली जिलिक्सू भाई, हॅलो, thanks for support. भावनो, मर मराठी माणसाला असा सपोर्ट करा, एवढंच खरं आहे भावांनो. एक तुम्हाला रियालिटीची गोष्ट सांगतो, जर तुम्ही जर छोट्या यूट्यूबरला जर सपोर्ट केला भावांनो, ते आयुष्यात तुम्हाला कधी करणार नाही भावांनो. Hi all Satyam eighty, hello Satyam भाई, हॅलो, thank you. <laughs> भावांनो, काय सांगा तुम्हाला, तुम्ही तीन दिवस झाला म्हणत असाल. हर हर महादेव, हर हर महादेव सत्यम भाई. कुठून बोलता कमेंट करा भावांनो. <laughs> भाऊ, तुझा संतोष देशमुखच्या बद्दल काय म्हणे? भावानो, काय सांगावं हे राजकारण लोकांचं, काय सांगावं भावानो. यांचं हे कामच आहे भावानो, जे उलटली समाजासाठी कार्य करायला त्याला लगेच हे करायचं भावानो. भाई का कहाँ से हो? सत्यम भाई, मैं बीड जिला में माजलगांव तालुका से हूँ, तुम कहाँ से हो? भाई कहाँ से हो? I love you भाई, सपोर्ट जरूर करूँगा भाई आपको. Thank you झिलक्स भाई, असा सपोर्ट राहू भावानो. मी दर व्हिडिओमध्ये म्हणतो भावानो, पण मी डबल याला म्हणतो भावानो, तुमच्यामुळं मी आहे, माझ्यामुळं तुम्ही नाही भावानो. हाँ भाई, महाराष्ट्र से बीड जिला. सत्यम भाई, महाराष्ट्र में से बीड जिला में से हूँ मैं. भावानो, आपल्या आईवडिलांची एकच शिकवण आहे भावानो. तनाबाई खंडांना आम्ही महाराष्ट्रात नाही. बर बर, तनाबाई खंडांना आम्ही महाराष्ट्रात नाही, तसं आहे का भावा? महाराष्ट्रात नाही. फिर तो आपको नहीं करेंगे सपोर्ट हम. अरे भाई, तुम्हारी मर्जी. पण भावानो, एवढं सांगा ना भावानो की आपल्या ह्याच्यावर स्क्रिप्टेड व्हिडिओ नसतात भावानो. त्याला काय, तुमची मर्जी आहे, त्याला काय एवढं. तरी भावांनो, सपोर्ट राहू द्या, लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा व्हिडिओ. वेळातला वेळ देऊन भावांनो व्हिडिओ टाकीत असतो मी. तर भावांनो, रात्री संध्याकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान भावांनो तुमच्यासाठी नक्की लाईव्ह येईन. तर असा सपोर्ट राहू द्या. जय जवान, जय किसान, जय हिंद. Thanks for support. नाव काय आहे संपूर्ण? मोहित वृक्षराज मायकर.
कुठल्या बोरचं? नाही.